आदरणीय स्वामी भक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण 5वं, सारा जीवन अवघच बदलला, याचा भाग 12वा. अनुभव क्रमांक 10वा. मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे. या तुकारामांच्या वचनाप्रमाणेच स्वतःचा अनुभवही दोन साक्यात वर्णन केलाय. त्या अर्थ सुलभ असल्यामुळे त्या जशाच्या तशा देत आहे. कोमल अंतःकरण आमुचे जणू फुलाहुनी फूल, परिवज्राहुनी कठीण लागता मोहाची चाहूल. साधक हो, यानंतरची जी साकी आहे त्यातला एक शब्द चुकीचा उच्चारला गेलाय, तर ते मी आत्ता पुन्हा वाचते. निजमाते सारिखी लेखितो सदा परस्त्री देखा, असो कुणी सुंदरा अप्सरा किंवा तू शूर्पणखा. आपल्या शीलाविषयी हा केवढा दांडगा आत्मविश्वास. तुकाराम महाराजांना एक स्त्री भुलवण्यासाठी आली असता त्यांनी तिला असंच उत्तर दिलं होतं, पराविया नारी रखुमाई समान, हे गेले नेमून ठाईचेची. केवढा जीवनाचा उच्च आदर्श संतांनी निर्माण केला आहे. अनुभव 11. आपण जीवनमुक्त झाल्याचं वर्णन करताना आपल्या नसानसातून संतांचं अस्सल रक्त नाचत असल्याचा संतकुलाभिमान व्यक्त केला आहे. सावध वेड. अनुभव 12वा. साधू संत हे पुष्कळ वेळेला जगाच्या दृष्टीनं वेडेच. तुकारामांनी तुका वेडा अविचार करी बडबड फार असं स्वतःला म्हणून घेतलंय ते याच दृष्टीनं. नाथांनीही एकनाथी भागवतात आपल्याबद्दलचं लोकमत असंच दिलंय. आप्पांनाही काही लोक वेडा, मंत्रचळी वगैरे म्हणणारे होतेच. आप्पांनीही लोकमताचा सादर स्वीकार केला आहे. पण ते म्हणत आहेत, कर्मविपाकाचा परिणाम म्हणून मला हे सावध वेड लागलंय. प्रारब्धाची फेड जीवनमुक्त झाला म्हणून थोडीच चुकते. त्याबद्दलच्या दोन साक्या उत्कृष्ट आहेत त्या अशा. खरोखर असे वेड प्रत्येकाला कधी लागेल? कर्मविपाके जाण मलागे लागे सावध वेड, जीवनमुक्ता सही न चुकते प्रारब्धाची फेड.
त्रिखंड हिंडे मुखे बडबडे सावध वेडा पीर, मी विश्वसखा मला सारखा अमीर आणि फकीर. अनुभव 13वा. जन्म मृत्यूची भीती पार गेली. कारण जन्म आणि मृत्यू या सर्व रूपांनी एक मीच नटलो आहे. परमेश्वर आणि मी यात भेदच राहिला नसल्यानं मी आणि माझं सर्व त्यातच झालं आहे. अनुभव 14वा. तारुण्याच्या भरात विद्वत्तेचा भूतसंचार झाला होता. त्यावेळी वेदांताच्या थोतांडाची झूल पाठीवर घालून मी एखाद्या नंदीबैलासारखा सजलो होतो वगैरे वर्णन केलं असून पुढे भाग्यानं सद्गुरूंचा अनुग्रह झाला आणि नंदीबैलाचा सर्व वेश उतरून मी अनंतात उडी घेतली असं वर्णन आहे. सद्गुरू अनुग्रहाचं, सदभ्यासाचं वगैरे जे इथं सविस्तर वर्णन आहे त्याचा उल्लेख अन्यत्र असल्यामुळे इथं पुनरुक्ती नको. अनुभव 15वा. अमृतधारातील शेवटी शेवटी 154व्या साकीत मातेच्या प्रसन्नतेमुळं सोहम सार हाताला लागलं असं म्हणून आता मला या वृथाशास्त्र संभाराची काय जरुरी आहे असं म्हटलंय. परंतु लगेच माऊली पुढे जोरदार मागणीही केली आहे ती अशी: सोहम तेही अस्तवले ते नाही भोगिले माते, सोहम दर्शन अनुभविले ते लिहून ठेविले येथे. सोहम भावात जो मी आहे असं झालं तरी तो व मी एवढं द्वैत राहिलंय. यासाठी मी नाहीच असंच झालं पाहिजे. म्हणजेच ज्ञानेश्वर महाराजांनी 15व्या अध्यायात उत्तम पुरुषाच्या वर्णनात म्हटल्याप्रमाणे सोहम तेही अस्तवले अशी स्थिती झाली पाहिजे. परंतु ती अवस्था अद्याप प्राप्त न झाल्याची गोड तक्रारच इथं केली आहे. अर्थात त्या स्थितीच्या प्राप्तीची आता उत्कंठा लागली आहे. आपलं ज्ञानरूप द्वैतसुद्धा नकोसं वाटत असून एकरूपतेची चाड उत्पन्न झाली आहे. परमार्थात खरी इच्छा झाली की प्राप्ती होण्याला वेळ लागत नाही. यो यच्छ्रद्ध स एव सहा असा इथं नियम आहे. लगेच तो अनुभव आलाच. मी तूपणा हा मुळातच खोटा असून एकच एक सत्य तत्व नांदत आहे असा अनुभव आला आणि पूर्णतेची पावती जगन्माऊलीला दिली गेली. तो भाव पुढील साकीत व्यक्त झालाय तो असा: मी तू पण अस्तवले आले साधनेस पूर्णत्व, कणाकणात कोंदले एकले एक नित्य सत्तत्व.
अनुभव 16वा. सोहम तेही अस्तवले, साधनेला पूर्णत्व आलं. यामुळे अनुभवाची मात शब्दांच्या हातात देण्यासारखी राहिली नाही. अद्वैताची स्थिती वर्णन करील अशी शब्दसृष्टीच उत्पन्न झालेली नसल्यामुळं आता जगन्माऊलीनं लेखणीला विश्रांती देण्यास सांगितलं. हा भाग यानंतरच्या साकीत व्यक्त झालाय तो असा: स्थैर्य प्रज्ञेप्रती त्वत्कृपे पूर्ण तपस्या झाली, त्वदाज्ञेस अनुसरून आता ठेवू लेखणी खाली. आप्पांच्या काव्यात कवित्वाचा अभिनिवेश नाही. कविश्रेष्ठ बनण्याची आकांक्षा प्रथमच व्यक्त केली असली तरी महत्वाकांक्षा नव्हे, तो मनोरथ आहे. कर्तृत्वाचा भाग आपला नसून तो जगन्माऊलीचा आहे, ही प्रथमपासूनची धारणा आहे. तिच्याच कृपेनं निर्माण झालेलं सत्काव्य तिचं तिलाच समर्पण करण्यात कवीला धन्यता वाटत आहे. मी कवी आणि हे माझं काव्य अशा भावनेचा लेशही उरलेला नाही. मी तिचा आणि काव्यही तिचंच आणि ती माझी म्हणून काव्यही माझंच असा हा अन्योन्य संबंध उरला आहे. हे सारं यश जगन्माऊलीचंच आहे आणि जगन्माऊलीचं यश वर्णन करण्याची आणखीही उत्कंठा राहिली असल्याचं या पुढच्या साकीवरून दिसत आहे. अमृतधारेतील ही शेवटची धारा आहे. या शेवटच्या धारेनं या काव्यामृताच्या अभिषेकाचा समारोप झालाय. भक्तीच्या भावनेनं भरलेली ही साकी अशी आहे. जगन्माऊली आज्ञा होता ती पुनरपि उचलूच, भक्त होनी त्वद यशोध्वजा जगी उभारू उंच. या साकीत व्यक्त झालेली अभिलाषा पूर्ण करण्यासाठी माऊलीनं आपल्या लाडक्याकडून काव्यामृताची अखंड वृष्टी करवून परमामृताचे महासागर निर्माण केलेले आपण आता पाहतच आहोत. निरहंकाराचं देणं हे असंच भव्य दिव्य आणि नित्य नव्य असावयाचं. त्या परमामृताच्या महासागरात निमज्जन करणारा किंवा त्याचा ठाव घेऊ पाहणारा कोणीही अमृतरूपच होईल. याबरोबरच प्रकरण 5वं सारा जीवनौघच बदलला याचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण प्रकरण 6व्याचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.